मंडळी, लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, आम्ही आलो होतो घाटकोपरला भटवाडीमध्ये दीदीच्या घरी आणि इथे आम्ही धम्माल मस्ती केली होती. चला आता सेकंड डेच्या व्लॉगला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. कंटिन्यू टीव्ही बघते, 2 तास झाले आणि इकडे जेवण आलेलं आहे. ये वेफर आणायचे थोडस कुरुम कुरुम.
वेफर घेऊन ये. हवे तुला? हो.
जेवायला बसलेत सगळे जण.
70 रुपये झाले याचे.
भाकरी, मेथी, डाळ.
बंद झालं.
ऑलरेडी जेवायला सुरुवात केली, भूक लागली. आले गुड्डू आलेली आहे आणि गुड्डू बरोबर शौर्य सुद्धा आलेला आहे.
नाही तर त्याला आई लागते.
स्वप्नील नाही आला? ये bro, ये bro, what's up, what's up?
बघ ना अरे.
Ice cream party, ice cream party.
लेकिन एक सेकंड।
हा बाबाला
Tata.
मग आता थांब आणि सकाळी नाही गेली तर बुकीत मारीन ग बस.
Tata.
ना दुसऱ्याचे पत्ते संपून नाही ना, हा गेम आहे.
दीदी मावशी दीदीचं येल्लो येल्लो झालं काळच्या वेळी.
हे लोक आपले संपवतात.
ई, ई, ई.
बघा, पत्ते वाढत राहिले परत आणि.
येल्लो येल्लो.
गुड्डू समजला गेम?
मैं नहीं मानता.
येल्लो. ए तू बघू नको, चल.
उनो खेळतोय आम्ही, उनो. आणि गुड्डूला समजवत आहेत सगळे.
पण आता +4 मध्ये सगळे चारही कलर आहेत. वाईल्ड मध्ये पण सगळे चारही कलर आहेत, शफल मध्ये पण चारही कलर. ते कोणता पण कार्डवर टाकू शकतेस.
खेळू?
टाक. हा आधीच ठेवलेला आहे.
हे आपले पत्ते आहेत.
ग्रीन.
ग्रीन.
The next day.
ते बघ, दिसलं? गच्च राहतंय.
आता आम्ही चाललोय एका शूटला, प्रमोशन शूटला, जे आहे अंधेरीला. मराठी मूवीचं शूट आहे, मराठी मूवी Fussclassdabadeचं, त्याच्या प्रमोशनला चाललोय अंधेरीला, टी सिरीजच्या ऑफिसला.
शुभ्रा रडून रडून येते.
शुभ्रा रडून रडून येते, तिला घेत नव्हतो पण तिला अलाउड नाही येत, पण बघू आता तिकडे गेल्यानंतर बघू. Let's see.
आज निस्ती, आज निस्ती कडी नाही, आज निस्ती कडी नाही लॉक लागणार, आज निस्ती कडी नाही लॉक लागणार.
आम्हाला शूट करायचं आहे, नंतर माझं शूट आहे. So let's see.
अन yellow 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 चेहरे बघून शॉक लागणार, अन येल्लो येल्लो चेहरे बघून शॉक लागणार, अन येल्लो येल्लो चेहरे बघून शॉक लागणार. हात पाय भरून टाका आज कवळे कवळे, दात सोडून बाकीचे सारे पिवळे पिवळे, कोण आत्या कोण काका ओळखून धावा.
ॲक्शन.
इथे बसून नुसतं टाइमपास करतोयस. कामं आहेत, लग्नाचं घर आहे, अक्कल नाही. सगळी कामं फर्स्ट क्लास झाली पाहिजेत. जा कामाला लाग.
हो ग ताई, आईला सगळी कामं मलाच करायला लागतात ही. इथे कट.
Rolling action.
ही ताई पण ना सगळी कामं मलाच करायला लागतात.
आणि तुलाच आता गाडी घेऊन जायचंय तिथे टेबल खुर्चीवाल्यांना घेऊन यायचंय, जा घेऊन.
ए मी नाही जाणार.
ए
जातो जातो.
हा घे घे घे. थांब परत पहिलं.
ही कामं मलाच लावतोय.
आणि तुलाच जायचंय आता टेबल खुर्चीवाल्यांना घेऊन ये, चल जा.
ए मी नाही जाणार.
काय बोलला?
जातो जातो.
हा छोटा आहे ना, चड्डीत राहायचा, फर्स्ट क्लास पैकी तीन नाही तरी.
सगळ्या कामं करायचा ठेका काय मीच घेतलाय का?
चालू. रेडी.
Camera rolling.
Action.
काय रे, काय झालंय? हा हा कॅमेरा रोलिंग.
नाही, तो
ॲक्शन.
तिकडून गेले ना तुम्ही?
हा. काय रे, काय झालं? एवढा का कावलाय?
अरे बघ ना, ताई आणि दादा सगळी कामं मलाच करायला लावतात. आता काय लहान आहे म्हणून काय सगळ्या कामाचा ठेका काय मीच घेतलाय का?
अरे माझं पण तुझ्यासारखाच प्रॉब्लेम आहे यार, सगळी कामं मलाच सांगतात. मी तुला सांगतो, आमचे सगळे Fussclassdabhade ना, ते असेच आहेत.
काय बोलतो, Fussclassdabhade? कशी कशी आहे तुझी फॅमिली?
सांगतो तुला.
हा, आम्ही सांगतो कसे आहेत Fussclassdabhade. 24 जानेवारी पासून जवळच्या चित्रपटगृहात जा आणि आमच्या या फॅमिलीला बघा. आता एकत्र
यावंच लागतंय. चल जा, चल, ए, फरशी पुसून घे, चल.
ए, चल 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 चल.
मस्त आलं, मजा आली.
कमाल कमाल
कमाल. आणि नक्की या पाहायला चित्रपट थिएटरमध्ये लवकरच 24 जानेवारीला.
येस, बुक करा तिकीट पटापट. Bye bye.
Yes, चला.
Thank you.
Shoot झालेला आहे आमचा आणि आता आम्ही निघतोय.
तन्नू, शुभ्रा, किती वाजलेत आज? 7:30 वाजून गेलेत. तर चला आता निघूया, घरी जाऊया. माधुरी पण आली असेल. अरे फायनली घरी पोचलेलो आहे घाटकोपरला. माधुरी इकडे जेवण बनवते, जॉबवरून येऊन थकली. पनीरची भाजी बनते आज. पनीरची भाजी, पनीर पुलाव, पनीर
बोला. काहीतरी टाक. मला माहीतच नाही घरात एवढं जेवण भाज्या वगैरे, मला टाइम कुठे बघायला. आणि तनू मॅडमने सांगितलं पण नाही. एवढं बारीक कसं
आणि तनू मॅडम आलेली आहे.
लेकिन एक सेकंड।
या.
कल्याण मार्गे आले काय?
नाशिकवरून आले.
कसारा? अरे बापरे दादा, <laughs> ताई पण आलेली आहे, दादा पण आलेले आहेत. आता आम्ही चाललोय चालायला, थोडंसं वॉक करायला. सो चला थोडंसं वॉक करून येऊया. ऑलरेडी लेट झालं आहे माधुरी, 11:30 वाजलेत.
हो हो, आल्यावर आंघोळ करून झोपणार आहे मी.
उद्या जॉबला जायचं तुला. येस, सो चला थोडंसं चालू, जास्त नाही. आणि हे आतमध्ये वाटत होतं मला असं एकदम हे असेल रे पुढे रस्ता, पूर्ण मोकळा रस्ता आहे इकडे.
म्हणजे तिकडे
आम्ही आतमध्ये आलो गेटवरून, त्या पूर्ण लांब लचक रस्ता आहे हा भाटवाडीतून. आता आम्ही प्लेन बघतोय, एरोप्लेन बघतोय इकडून.
एरोप्लेन बघतोय. हे बघ मेट्रो गेली.
येस, आता आम्ही तिकडे होतो, भरपूर वेळ तिकडे होतो आणि एरोप्लेन बघत होतो. जवळपास किती 15 गेले असतील ना, फक्त थोड्या मिनिटातच.
हो, 10-15 मिनिटात.
येस, आणि आता तिकडे बघतोय आम्ही.
आणि मिनिटाला एक आहे, मिनिटाला एक आहे.
आता इकडून बघूया, let's see. हो, या झाडातून एवढं नाही दिसणार, जेवढं दिसेल तेवढं.
हो आल्या. किती सपकन जाते पण ते.
मस्त आता इथं इकडून गेलाय, झाडातून दिसला नाही एवढा ना, पण ठीक आहे.
मगाशी घ्यायला पाहिजे होतास.
मगाशी भरपूर गेले.
जवळून एक तर किती जवळून गेला ना तो, फुलच दिसला आम्हाला असं एकदम.
हो,
खूप खालून गेला तो, खूपच खालून गेला.
चला घरी जाऊ आता. तर मंडळी हा व्लॉग इथेच संपूया. आता घाटकोपर नंतर आम्ही चाललो आहोत पनवेलला, कारण पनवेलला आली आहे कोण? माझी मम्मी. सो भरपूर सारी मजा येणार आहे, धमाल येणार आहे. व्लॉग बघत राहा, स्टे ट्यून. तोपर्यंत जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया लवकरच.
येल्लो येल्लो चेहरे बघून शॉक लागणार, आणि येल्लो येल्लो चेहरे बघून शॉक लागणार, आणि येल्लो येल्लो चेहरे बघून शॉक लागणार.